2025-2026 या शैक्षणिक वर्षाच्या RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी पालकांना निवासी पत्त्याच्या अडचणीला सामोरे जावे लागत होते. त्या अनुषंगाने पालकांना होणारी ही समस्या दूर झाली आहे. या संदर्भात पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्याकडे केलेल्या मागणीला मोठे यश आले असून विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे पालकांकडून मंत्री दादासाहेब भुसे आणि आमदार प्रशांत ठाकूर यांचे आभार मानले जात आहेत. राज्यात पहिलीकरिता RTE अंतर्गत प्रवेश घेण्यासाठी 13 जानेवारी 2025 रोजी प्राथमिक शिक्षण संचालनालयाने विद्यार्थ्यांना आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करताना नवीन निकष लागू केले होते. त्यामुळे पूर्वी जाहीर केलेले निकष आणि नव्याने लागू केलेले निकष यामध्ये तफावत आढळून आल्यामुळे पालकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला होता. शिक्षण संचालनालयाने नवीन निकषांमध्ये उल्लेख करताना भाडेकरार प्रवेश फॉर्म भरण्यापूर्वीचा असणे तसेच दुय्यम निबंधक यांच्याकडे रजिस्टर भाडेकरार असणे आवश्यक आहे, हा नियम जानेवारी 2025ला जाहीर केला आणि प्रवेश प्रक्रियासुद्धा त्याच महिन्यात सुरू झाली असल्या कारणामुळे पालकांनी दुय्यम निबंधकांकडे रजिस्टर भाडेकरार केला तरी तो ग्राह्य मानला जाणार नव्हता. त्यामुळे आमदार प्रशांत ठाकूर यांनी ही बाब मंत्री दादासाहेब भुसे यांच्या निदर्शनास आणून देत प्रवेश प्रक्रियेसाठी नोटरी केलेले भाडेकरार मान्य करावे अथवा दुय्यम निबंधकांकडे नव्याने रजिस्टर केलेले भाडेकरार ग्राह्य धरावे, तसेच विद्यार्थ्यांच्या पालकांकडे त्याच पत्त्याचे आधार कार्ड, रेशन कार्ड, राष्ट्रीय बँकेचे पासबुक, वाहन परवाना, पासपोर्ट यापैकी तत्सम कागदपत्रांना परवानगी देण्याची आणि तातडीने कार्यवाही करण्यासाठी संबंधित विभागाला आदेश द्यावेत अशी आग्रही मागणी केली होती. त्या अनुषंगाने प्राथमिक शिक्षण संचालनालयाकडून 27 फेब्रुवारीला आदेश जारी झाले असून आता रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, वीज bill, telephone bill, property tax bill, घरपट्टी, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक यासारखी कागदपत्रे निवासी पुरावा म्हणून मान्य केली जाणार आहेत.